मामा, हे केस म्हटलं 1 किलो नाही आहे, हे केस 750 ग्राम आहे. 250 ग्राम कमी आहे ना याच्यामध्ये अजून.
अबे भासा, काटा की बरोबर आहे का? कले का काटा म्हणलं 2 नंबरचा आणला लेका एक केस मोजाले. हा, म्हणून तो वजन दाखवून नाही राहिला बरोबर. आम्ही ना लेका गावातून मोजून आणले ना ते केस 1 किलो होते ना. मग इथं म्हणलं 750 ग्राम कसे का भरू राहिले वे? का येता येता म्हणलं ते केस कमी झाले का बे?
मामा, या काट्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. काटा तर नवीन आहे हो. या तुमच्या केसामध्येच प्रॉब्लेम आलाय. तुम्ही केस आणता आणता या केसाचं वजन कमी झालं.
अबे केसाचं वजन कसं कमी होणार आहे? का येता येता म्हणलं रस्त्यामध्ये ते केस अर्धे बर्धे उडून गेले का बे?
मामा, आता हे तुम्हाला माहित आहे, केस उडून गेले का कोणी चोरी केले का गायब झाले केस, आम्हाला थोडी माहित आहे, आम्ही घरी होतो.
आता आपतच आली रे बाबा. 1 किलो केस पाहिजे होते म्हणजे 30-40 हजार रुपये आले असते केसाचे 1 किलो. आता 250 ग्राम कमी आहे म्हणते केस. आता काय करायला पाहिजे?
मामा, तुम्ही एक काम करा, अजून गावामध्ये जा लोकांच्या न केसावर दारू विका, म्हणजे 1 किलो केस होऊन जाते आपल्याकडे मग.
हो म्हणलं भासा, आता जाता लागनच. 1 किलो केस पाहिजे ना आपल्याला पुरे. हो, आता जातो ना. अबे आलू पोंग्या, 1 किलो केस नाही म्हणते, 250 ग्राम कमी आहे या केसामध्ये 1 किलोले. आता एक काम करू आपण, अजून म्हणलं लोकांच्या गावामध्ये जाऊ आणि केसावर दारू विकू. त्याच्यानंतर म्हणलं आपले 1 किलो केस होऊन जायचे बंदे बंदे. आता कोणाच्या गावामध्ये जायचं आहे म्हणलं दारू विकाले केसावर? बे आलू पोंग्या, आपण पहिल्यांदा त्या शांताराम भाऊच्या गावामध्ये गेलो होतो ना, त्या तेनं म्हणलं केसच नाही आणले दारू प्यासाठी. आता तेनं जुगाड जमवला असन केसाचा. आता आपण त्याच गावामध्ये जाऊ, म्हणजे ते केस आणतेस दारू प्यासाठी. ठीक आहे मग मामा, चाल लवकर. चला लवकर केसावर दारू या, लवकर देशी दारू प्यायले या, केस घेऊन या, केसावर दारू.
मामा, अजून आला का माया गावामध्ये हे केसावर दारू विकाले? त्या दिवशी आला होता ना तू, मग काहून दारू खपली नाही का तू आली केसावर?
अरे जबरू, त्या दिवशी तुझ्या गावातल्या लोकांपाशी म्हणलं केसच नाही होते, ते ना केसच नाही आणले घरून, तर काय दारू घेणार आहे? म्हणून आज म्हणलं पुन्हा आलो दारू विकासाठी केसावर.
मामा, ह्या गावातल्या बायकाच्या डोक्याचे केस गडतच नाही तर तुम्हाला केस भेटणार आहे का? म्हणून त्याचे नवरे म्हणलं केस आणून नाही शकत दारू प्यासाठी.
बे जबरू, बायकाच्या डोक्याचे केस गडतेच. तू पाहिले गेला का बे? तू याला लग्न झालाय का नाही? हा, म्हणून तुला माहित नाही का?
मामा, लग्न कसं करू म्हणलं मी, मला कोणी पोरगी द्यायला तयार नाही आहे. मायावाला खरोखर लग्न झाले असतं का नाही तर माया बायकोच्या डोक्याचे केस तुम्हाला आणून दिले असती, नाही दारू प्यायले असतो मस्त.
अबे लेका जबरिया, पहिलं तुझ्या डोक्याला केस लाव, मग बायको करतो म्हणलं. म्हणून लेका तुले बायको भेटून नाही राहिली आहे. पहिले केस लाव डोक्याले.
बापा मामा आज बी आला वाटते तू दारू घेऊन. तर आज म्हणलं केसावरच दारू आहे का म्हणलं पैशात बी दारू भेटते?
शांताराम भाऊ, तोच आपला नियम, केसावर दारू, पैशात नाही म्हणलं आज बी, केसावरच. आज आण म्हणलं केस, आज असं ना केस.
काय बिन आता आहे का नाही आहे, पण आता जाऊनच पाहतो मी घरी. आज म्हणलं दारू प्यायचीच आहे केसावर. आता तू म्हणलं माझ्या पैशामध्ये दारू तर देत नाही, आता केसच आण लागन.
आण म्हटलं शांताराम भाऊ.
चाल का देवलाल भाऊ, तुला प्यायचे आहे ना दारू, तू आण केस नाही मी आणतो केस. चाल लवकर दारू पिऊ मस्त आपण दोघं जण. आपण शांताराम भाऊ माझ्या घरी केसच नाही ना काय? बाय त्या दिवशी म्हणलं झाडं झुडं पाहिले म्हणलं मी कोपच्या कापचे आहेत, पण दिसलेच नाही केस. आज तरी कुठचे केस असन? देवलाल भाऊ त्या दिवशीची गोष्ट सोड ना, आज जाऊन पाय ना. हा एखादी म्हणलं त्या आडोशाले फाडोशाले राहते ना घरायच्या, नाही तर म्हणलं एखाद्या भरणी फोरणीत राहते, पुडक्या पाडक्यात पाहिजो. ठीक आहे बरं शांताराम भाऊ, आज म्हणलं जाऊनच पाहतो ना, आज केसच आणतो, आज दारू प्यायचीच आहे. मामा आम्ही येतो म्हणलं 10 मिनिटात, तू कुठं राहशील?
शांताराम भाऊ, ते गावाच्या बाहेर म्हणलं वट्टा नाही का एक, तिथंच म्हणलं दुकान मांडतो मी, तिथंच आणा केस.
ठीक आहे ठीक आहे, येतो म्हणलं आम्ही लवकर.
ये लवकर, आम्ही थांबतोच तिथं. केसावर दारू, चला लवकर लवकर या, केसा आणा दारू प्या. आपापल्या बायकाच्या डोक्याचे केस आणा, पोटभर दारू प्या, आणा लवकर केस, केसावर दारू. मामा गावातले लोक गेले कुठं? केसावर दारू भेटते तरी लोक येऊन नाही राहिले आपल्याकडे. हॅलो पोंग्या, थांबणार रे थोडसा. हा चांगलं म्हणलं आवाज देऊ दे एक वेळ अजून, बरोबर लोक येते. चला या या लवकर, देशी दारू घ्या केसावर, केसा आणा, देशी दारूचा पवा घ्या, या लवकर, केसा आणा, केसा आणा, लवकर लवकर या.
मामा आज बी आला का माया गावामध्ये केसावर दारू विकाले? जाऊ दे, तू एक काम कर, मला एक म्हणलं देशीचा पवा दे बरं.
अबे शिवलाल, केसा आण ना बे. हा दारू प्यायचे आहे तुले, पहिले केसा आण, मग दारूचा पवा देतो.
मामा आता केस नाही तर आणू कुठून? हा दे ना लवकर. आता तुले माणसाच्या डोक्याचे केस पाहिजे नाही न पैसे नाही पाहिजे म्हणतो. आता आम्ही म्हणलं केस आणाव कुठून?
अबे ले काय शिवलाल, वहिनी असं ना बे घरी? हा वहिनीच्या डोक्याचे केस असं ना, वहिनी का आंघोळ केल्याच्या नंतर ते भांग नाही करत का डोक्याची, तर मग केस गळत असन ना, आण ना ते केस.
मामा बायकाच्या डोक्याचे केस गळते, पण बायका म्हणलं घरी केसच नाही ठेवत. ते केसावर भांडेवाला येते ना गावामध्ये, त्याच्यापासून म्हणलं भांडे घेऊन घेते त्या केसावर. आता आम्ही कुठून आणाव केस?
शिवलाल केस नाही तुझ्यापाशी तर दारू काही फुकट भेटणार आहे का?
मामा फुकट कोण मागते? हा 200 रुपये देतो ना, 2 पवे देऊन दे देशीचे.
शिवलाल पैशामध्ये दारूचा पवा भेटत नाही, केस आहे का तू यापाशी तर बोल, आत्ताच देतो म्हणलं तुला दारूचा पवा, नाही तर जाऊ दे म्हणलं, समान रस्ता कर समोर न जाऊ दे आम्हाला.
मामा एक काम कर ना तू, हा 250 रुपये घे न 2 पवे देऊन दे, जाऊ दे ते केस कुठून आणू आता आम्ही.
तुला समजत नाही का, मी केसाशिवाय म्हणलं हा दुसऱ्या गोष्टी दारूचा पवा देत नाही, समजला का तू? हा पैसे आणशीन तरी नाही भेटत ना सोनं आणशीन तरी नाही भेटत, केसा आणशीन तेव्हाच भेटते म्हणलं दारूचा पवा.
ठीक आहे मामा, आता घरी जातो आणि विचारतो बायकोले केस आहे का म्हणून, असन तर घेऊन येतो म्हणलं 1-2 मूठ भेटन ना म्हणलं मग.
कोण शिवलाल, तू जाना पहिलं वहिनीच्या डोक्याचे केस आण पहिलं, देतो नंतर म्हणलं तुले देशीचा पवा, जा लवकर.
ठीक आहे मामा, मी लवकर जातो घरी आणि केस घेऊन येतो, तू जाजू नको तेव्हा बंद.
नाही जात ना, आता फक्त गावाची सुरुवात झाली आहे, अंदर गावामध्ये जायचं आहे ना अजून, तेव्हा म्हणतो तू ये म्हणलं त्या चौकामध्ये ते केस घेऊन.
ठीक आहे मामा, चाल रे बबन माऊली, केस आणून मस्त दारू पी म्हटलं, चाल लवकर.
मामा हे काय लावला आहे रे बाबा, हा परमनंट धंदा केला का तुम्ही केसावर दारू विकासाठी? आज बी माझ्या गावामध्ये आला तू दारू विकाले. सरपंच साहेब आज येत नाही होतो तुमच्या गावामध्ये, पण ते 1 किलो केस काही भरले नाही, नपूर पडले त्या केसामध्ये. आता 1 किलो केस पाहिजे ना आपल्याला विकासाठी, म्हणून आज म्हणलं तुमच्या गावामध्ये आलो. अजून म्हणलं 200 250 300 ग्राम म्हणलं केस करायचे आहे आपल्याला 1 किलोसाठी.
केसामध्ये नपूर पडले का? हो म्हणून आला वाटते. मग काय भेटले का केस? हा पिली का कोणा दारू केसावर?
काय ना हो सरपंच साहेब, तुमच्या गावातल्या बायकाच्या डोक्याचे केस गळते का नाही गळत तर माहीतच नाही, लोक आणतच नाही केस दारू प्यासाठी, पैशातच मागते दारू. मामा गावातल्या बायकाच्या डोक्याचे केस गळते, पण ते केस काही ठेवत नाही घरी. हा कोणी म्हणलं तो भांड्यावाला येते ना केसावर, हा ते म्हणलं केस देऊन भांडे घेऊन घेते, कोणी कप घेऊन घेते, म्हणून केस काही घरी राहत नाही. माय बी या भांड्यावाल्यानं त्या कपावाल्यानं माय बी आमचं नुकसान करून टाकलं रे बाबा. हा हे भांडे देऊन देते आणि केस घेऊन घेते ते, आम्ही काय करावं?
मामा तू ह्या दारूचा बिझनेस नाही करायला पाहिजे होता केसावर. तू तो ते लोक आणते का नाही भांडे, हा केस घेते ना भांडे देते, तू भांड्याचा धंदा करायला पाहिजे होता केसावर भांडे.
माय बी सरपंच साहेब मला असं वाटलं की लोक बा दारू पिते तर केस आणून घरून, पण आता हे उलटच झालं जी माय बी. मामा लोकांच्या डोक्याचे केस बारीक बारीक राहते, हा बायकाच्या डोक्याचे केस लंबे लंबे राहते, तर केस कोणापाशी राहील? बायकापाशीच राहील ना, माणसापाशी राहील का नाही? म्हणून तू एक काम कर, ह्या धंदा सोडून दे न बा केसावर भांड्याचा धंदा चालू कर, त्याच्यासोबत म्हणलं कपाई आणत जा.
हो म्हटलं सरपंच साहेब, आता तसंच करावं लागन, पण आता आलो आहे गावामध्ये तर पाहतो म्हणलं किती लोक केस आणतात दारू प्याले. कुठं टाकायचा धंदा? असंच फिरायचं का एखाद्या ठिकाणी बसायचं?
काय म्हटलं फिरायचं फिरायचं काही नाही, फिरून काही फायदा नाही साड्या म्हणलं ते पाय दुखते, ते गावाच्या समोर म्हणलं तो ओटा नाही का तिथं बसतो म्हणलं दुकान मांडून.
शांताराम भाऊले माहित आहे का म्हणलं मामा तू आलाय म्हणून दारू विकाले केसावर?
बाबा शांताराम भाऊ तो गेला केसा आणले, हा दारू प्यायचीच आहे म्हणे आज, आता केस आणतो म्हणे घरून.
ठीक आहे मामा, जा तू तिथं मस्त दुकान मांड, येते लोक बरोबर केस घेऊन.
चाल रे आलू पोंग्या, दुकान मांडू म्हणलं त्या वट्ट्यावर, चाल लवकर.
काय बिन शांतीने केस कुठं ठेवले रे बाबा? एवढं पाहू पाहू म्हणलं हैराण होऊन गेलाय माणूस, पण केस दिसूच नाही राहिले.
काय पाहू राहिले हो?
शांती काही नाही हो, ते केस पाहू राहिलो होतो. तू इथं ठेवतो ना केस ते भांग केल्यावर, म्हणून ते केस पाहू राहिलो होतो.
अहो पण तुम्हाला केसाचं कोणतं काम आहे? 2 दिवसा पहिले तुम्ही केस मागे मले, ना आज बी केस पाहू राहिले तुम्ही. कोणतं काम आलाय म्हणलं तुम्हाला केसाचं?
अहो शांती आता तुला काय सांगू, हाय म्हणलं एक अर्जंट काम हाय का केस उरलेले तर दे बरं लवकर.
ते काम सांगा तेव्हाच मी तुम्हाला केस देतो. हाय म्हणले का पुढच्या धरून आहे? हा तुम्ही सांगा काम कोणतं आहे?
शांती पहिले तू केस दे, त्याच्यानंतर म्हणलं काम सांगतो.
पहिले तुम्ही काम सांगा, त्याच्यानंतर मी केस आणून देतो. सांगा काम कोणतं आहे तुम्हाला केसाचं?
काही नाही हो शांती, आता खूप दिवसाची म्हणलं दारू पिली नाही, तर आज म्हणलं तो मामा आलाय म्हणलं ते दारू घेऊन, तर तो म्हणलं पैशामध्ये दारू नाही देत, तो केसावरच दारू देते, म्हणून म्हणलं केस आहे का तर केस देऊन म्हणलं दारू पिऊन घे थोडीशी.
इकडे या म्हणलं, समोर या, समोर या, समोर.
आम्ही या शांतीला सांगायलाच नाही पाहिजे होतं दारू प्यायला नाही म्हणून केस, आता काय म्हणते ना काय नाही.
अहो, या ना हो, समोर या ना. तुम्हाला ऐकायला येत नाही का? या ना समोर या ना. कोणता मामा आहे म्हणलं तो केसावर दारू विकायला आलाय माझ्या गावामध्ये ना? तुम्ही 8 दिवसा पहिले दारू पिली आहे ना, ना अजून म्हणलं दारू पिऊ राहिले तुम्ही.
शांती मारून घेतो म्हणलं थोडीशी आता. हा 8 दिवसाच्या पहिले पेली होती पण ते काही मजा नाही आली ना, म्हणून आता केसावर दारू विकू राहिला तो मामा, तर थोडीशी केस असन तर देऊन दे म्हटलं, पिऊन घेतो अर्धी.
तुम्हाला दारू प्यायची आहे आणि मी केस आणून देऊ का तुम्हाला? हा ते म्हणलं केस मला भांडे घ्यायला लागते, ते भांड्यावाला येईन म्हणलं उद्या, मी त्या केसामध्ये भांडे घेतो.
अहो शांती किती भांडे घेशील? दोघं तर बुडाबुडी आहे आपण, लागतेच किती भांडे? हा एक भाजीचा गण, चम्मच, एक गिलास, एक ताट, एक प्लेट, सगळं तर आहे आपल्यापाशी, अजून किती भांडे घेशील?
हो दोघं बुडाबुडी आहे तर भांडे लागत नाही का? हा वाया जाते का ते भांडे? तुम्ही एक केसावर दारू पेली तर चांगला आहे का?
शांती भाषण काही देऊ नको, तुला द्यायचे असेल तर दे केस, नाही चाललो म्हणलं मी वापस.
मग आणून देतो तुम्हाला केस, नाही पिऊन घ्या दारू किती प्यायची आहे तुम्हाला तर, थांबा आणून देतो.
बरं शांती लवकर म्हणलं ते केसाचा पुडका घेऊन ये, तो मामा चालला गेला तर मायवाली आपत येईन, जा लवकर आण केस. मस्त आता केस नेतो मामापाशी, मस्त एक पेतो म्हणलं देशीचा पाव. अरे शांती लवकर, किती वेळ लावशील?
घ्या केस, तुम्हाला किती दारू प्यायची आहे ते पिऊन घ्या.
हो शांती जास्त दारू नाही पेत मी. हा ह्या केसामध्ये किती दारू येणार आहे? एक पाव येईन, अर्धी मी ठासतो ना अर्धी मला देवलाल भाऊल देतो.
ठीक आहे घ्या लवकर.
ठीक आहे शांती, जातो ना लवकर वापस येतो. हो कांता, ए कांता, कांता, जगण्या कुठे गेली रे तू येईल?
बाबा मला विचारण्यापेक्षा तुम्हीच घराच्या अंदर जा नाही पाहून घ्या माईवाली आई कुठे आहे तर.
पहिले काय जगण्या उलटा बोलतो का बे? सांग लवकर कुठे गेली म्हणलं तू येई.
बाबा कुठं गेली ना कुठं नाही मला काय माहित आता, मी तर अभ्यास करू आलो आहे मायावाला शाळेचा.
बे अभ्यास करू राहिला कुठे बे? पुस्तक कुठं आहे? काही नाही तिथं, बुक नाही दिसू राहिला, पेन नाही दिसू राहिला, आणि कायचा अभ्यास करू राहिला बे तू? हा सांग का तुला आता?
का झालं का देवलाल, त्या जगण्याच्या मागं काय लागलाय तू? त्याला शिवाय काय देऊ राहिलाय?
बाबा त्याला शिवा नाही देऊ राहिलो मी, त्याला फक्त एवढं विचारलं का तू आली आई कुठे गेली बा, तो तो उलटा बोलते माझ्यासोबत.
बे का देवलाल, तुले काम आहे कांतासोबत, तूच जा अंदर ना पाहून घे, दुसऱ्याला काय विचारतो बे?
आता कसं वाटलं मला बाबा? आबा का म्हणते माहिती आहे ना तुम्हाला? म्हणून स्वतःचे काम स्वतः करायचे. जा आता अंदर जा, नाही आहे म्हणलं अंदर जा आता.
म्हणले का जगण्या, तुला दाखवतो मग. हा मला येऊ दे पहिलं अंदरून, सांगतो तुले.
ए देवलाल, त्याला काय दाखवतो? हा जा लवकर.
अहो कांता, ए कांता.
काय झालं?
कांता, तू या डोक्याचे केस असं ना हो, ते डोकं विचारतो ना तू दररोज, तर केस असं ना गडले गुडले हा, तर दे बरं, थोडंसं काम आहे.
कोणतं काम आहे हो बाबा तुम्हाला केसाचं?
अहो कोणतंही काम असो, काम आहे तेव्हाच मागू राहिला ना तुले. हा असं तर दे ना लवकर, एक दोन मोठं असं तर चालते.
काल मी ना ते केसावर चहाचे कप घेतले, तर आता केस नाही आहे घरी.
काय बाया आहे रे बाबा तुम्ही, कोणी म्हणलं केसावर भांडे घेते, कोणी कप घेते, माय केस ठेवत नाही घरी. अहो केस ठेवत जा घरी.
ओ बापा, केस का घरी ठेवायची वस्तू आहे? हा ते कपावाला आला होता काल, केस दिले न कप घेतले. हा कप घरी होते नाही चहा प्यायले, म्हणून घेऊन घेतले केसामध्ये.
आता काहीच केस नाही का घरी?
नाही, काहीच नाही आहे.
ठीक आहे कांता, आता केस नाही म्हणतो तर काय करता, आता जातो.
तुम्हाला काम कोणतं होतं केसाचं सांगा आता पहिलं.
हो बाई, आता घरी केसच नाही म्हणतो तर तुला काय सांगून फायदा. ठीक आहे जाऊ दे, चाललो मी आता.
आणले का का शांताराम भाऊ केस आणले का?
आणले नाही तर का आता, या पुडक्यामध्ये केस आहे आणि या मुठीमध्ये केस आहे म्हटलं. सांग लवकर, किती पवे देतं देशीचे?
समोर तर ये, ये समोर ये. किती केस आहे म्हणलं शांताराम भाऊ हे?
मग आता केस काय मोजले आहे मी ना, हा, या पुडक्यामध्ये केस आणले आहे, या एका मुठीमध्ये आहे. सांग बोल लवकर.
ठीक आहे, दोन देशीचे पोहे देऊन देतो.
फक्त दोन देशीचे पोवे? नाही रे बाबा मामा, केस लय आहे ना हे, या पुडक्यामध्ये लय केस आहे ना.
शांताराम भाऊ केस असेच वाटते, हलके राहते केस, त्याच्यामध्ये दोन देशीचे पोहे भेटन.
आणले का का देवलाल भाऊ केस आणले का? आहे ना का शांताराम भाऊ, आज बी केस नाही भेटले. ते जगण्याचे आहे ना, ते कप घेऊन घेतले म्हणजे केसावर, तर केसच नाही घरी. भेटले की मायाबीन देवलाल भाऊ, या पुडक्यात बी केस आहे, एक मोठं केस हातात बी आणले. मायाबीन तुला भेटले भाऊ ना मला भेटलेच नाही. मग आता तू दारू पेशीन ना, मला चाला का ना आता घरी वापस. देवलाल भाऊ तू कायले टेन्शन घेतं का मी राहिल्यावर? हा आपण दोघंही पिऊ ना दारू. आज तेच गोष्ट चालू होती मामासोबत. आता एवढ्या केसामध्ये म्हणलं किती देशीचे पोहे देतं, तर दोनच देतो म्हणते तो. का मामा एवढ्या मोठ्या केसामध्ये फक्त दोन देशीचे पोहे?
देवलाल भाऊ किती केस आहे मोजून आणले आहे का ते? नाही, आता अंदाजे म्हणून राहिलो मी, दोन पोहे देतो बा.
अगं पण मामा एवढ्या मेहनतीने बा केस आणले घरून, तू दोन पोहे देतो म्हणतो, असेन कसं? आम्ही दोघं आहे ना, देवलाल भाऊले केस नाही भेटले, तो बिचारा का असंच राहीन का दारू पिण्याचा?
ठीक आहे शांताराम भाऊ, तीन पोहे देतो म्हणलं देशीचे, आता जमन ना?
मामा चार पोहे देऊन दे, काम खतम. हा आता लय मेहनत करायला लागली केस आणाले घरून. हा चार पोहे देऊन दे, दोन दोन फिरून घेतो आम्ही दोघं जण.
शांताराम भाऊ, चार देशीचे पवे देईन तर मला टकलं करा लागन, घरी बसा लागन ना. तीन देशीचे पवे देतो.
हो का देवलाल भाऊ, तीन म्हणते देशीचे पवे, मग दोघाचं होईन का आपलं? शांताराम भाऊ, होते ना का? तीन पवे कमी झाले का? देशी होईन ते. माय का इंग्लिश होय का? हा, तू एक काम करजो, तू दोन पवे पेजो, मी एक पवा पिन. ठीक आहे मामा, दे भाऊ आता तीन पवे देतो, तीन पवे दे.
शांताराम भाऊ, या केसामध्ये म्हणलं पिकलेले केस नाही आहे ना ते पांढरेवाले? नाही तर पांढरेवाले केस असन म्हणलं अंदर, तसं जमणार नाही. का रे भोर केस पाहिजे आपल्याला.
मामा, कारे भोर नाही राहीन तर काय राहीन? मायवाले केस पिकले आहे का? दिसू राहिले का केस पिकले म्हणून? तर माया घरच्या बुडीचे केस काही पिकले आहे का? का रे भोर केस आहे म्हणलं माया घरच्या बुडीचे, तेच केस वय ये.
शांताराम भाऊ, मायावालं सांगणं काम आहे तुले. ते पांढरे केसाचं काही महत्व नाही आहे, ते खपत नाही.
मा, तुले जर विश्वास नसेल तर पाहून घे या पुडक्यात, पांढरे आहे का काळे आहे का लाल आहे तर.
ठीक आहे शांताराम भाऊ, देतो तुले देशीचे तीन पवे देतो. हा, देतो, थांब.
मी काय म्हणतो देवलाल भाऊ, मग आता प्यायची आहे आपल्याला दारू, कुठं पेतो? कुठं प्यायची आहे म्हणजे वावरात. आता गावामध्ये कुठं जमते का? वावरात जाऊ त्या तुयावाल्या विहिरीवर, तिथंच म्हणलं बाल्टी आहे पाणी काढायला, डब्बा आहे आणि गिलासही आहे, तिथंच म्हणलं माठून घेऊ आणि चकना घेऊन जाऊ म्हणलं एक दोन पुडे घरूनच. चल भाऊ, आता वावरात जर गेलो आपण, मला चढली म्हणजे मग मला घरी कोण आणन? शांताराम भाऊ, तू त्याची टेन्शन कायले घेतो? हा, तुला चढू दे ना का दारू? मी आहे ना आणणार तुले, तू चाल ना लवकर. ठीक आहे देवलाल भाऊ, चाल मग वावरात चाल. वावरात मस्त पैकी दारू पिऊ, चकना खाऊ न बस घराकडे येऊन जाऊ. घे लवकर घे म्हणलं देशीचे पवे तीन, न चाल म्हणलं त्या दुकानातून म्हणलं सरपंच साहेबाच्या चकना घेऊ, निघून जाऊ म्हणलं तिकडून वावरात. या म्हटलं मित्रांनो, केसावर तीन देशीचे पवे घेतले मामापासून. आता जातो म्हणलं देवलाल भाऊ न मी वावरात, मस्त त्या विहिरीवर म्हणलं मायावाल्या चकना घेऊन जातो, पाणी काढतो, मस्त पेतो म्हणलं दारू. तुम्हाला यायचं असन तर तुम्ही येऊ शकता. चला मग मित्रांनो, आता जातो म्हणलं दारू प्यायले. आता इथंच म्हणलं व्हिडिओ खतम करून टाकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करजा. चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.